डॉक्टर डे निमित्त मी डॉक्टर अमित सुभाष पोरेडी, नेत्ररोगतज्ञ, मार्कंडे रुग्णालयामधून सर्व डॉक्टर बांधवांना आणि आमच्या सहकाऱ्यांना डॉक्टर डे निमित्ताचं शुभेच्छा सांगतो. ह्या दिवशी अ, एक सर्वात मोठे डॉक्टर जे इंडियामध्ये होऊन गेले, त्यांच्या स्मृतीनिमित्त हा डॉक्टर्स डे केला जातो, साजरा केला जातो. या दिवशी सर्व डॉक्टर एकत्र येतात, त्यांचे गोष्टी शेअर करतात आणि त्याचमुळे आपल्या लोकांना आणि रुग्णांमध्ये सेवा कशी वाढवावी याबद्दल आपली गोष्ट आणि चर्चा होते. त्यानिमित्त आज मी सर्व रुग्णांना जे हे डॉक्टर्स डे साजरा करत आहेत त्यांच्यासाठी धन्यवाद व्यक्त करतो आणि मनापासून त्यांचा अभिवादन करतो. धन्यवाद.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad, A C C cement, UltraTech, UltraTech liquid, Araldite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit, waterproof expert, Crystal कंपनीचे एएसी ब्लॉक्स, पत्राशेडसाठी लागणारे structural steel, angles, channels, square and round pipe सुद्धा मिळतील आणि इतर बांधकाम साहित्य उपलब्ध. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, Lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर्स समोर, सोलापूर.